कृषीपंपाच्या केबल चोरांचा धुमाकूळ, कारवाईसाठी पोलिसांना साकडे. सनपुले परिसरातील व चोपडा तालुक्यातील शेती शिवारातील कृषीपंपांच्या केबल चोरीच्या घटनांनी शेतकरी त्रस्त झाले आहेत. 2-3 दिवसात सनपुले, वर्डी, कठोरा, कुरवेल, धनवडी, गरताड परिसरात अनेक शेतकऱ्यांच्या कृषीपंपाच्या केबलची चोरी झाली. चोरांच्या बंदोबस्तासाठी चोपडा शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. सनपुले शिवारातील शेतकरी मच्छिंद्र पाटील, श्याम पाटील, अजित पाटील, आधार पाटील, वर्डी शिवारातील अमोल पाटील, आधार पाटील यांच्यासह 15-20 इतरही काही शेतकऱ्यांच्या कृषीपंपाची केबलची काल शनिवारी दिनांक 14 सप्टेंबर रोजी चोरी झाली. वर्डी, सनपुले, कठोरा, कुरवेल, तावसे, खाचणे, गरताड, धनवाडी शिवारातील यांचे इतर अनेक शेतकरी बांधवांच्या कृषीपंपांची केबल चोरीसह मोटर स्टार्टरची तोडफोड झाल्याचे उघडकीस आले. शेतातील पेटीचे कुलूप तोडून केबल, तांबे, धातूच्या तारा काढून नेल्या जात आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना शेतकरी संघटनेने निवेदन दिले. शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष संदीप पाटील, किरण गुजर, विनोद धनगर, श्याम पाटील, सचिन डाभे, अजित पाटील, कमलेश पाटील, स्वप्नील पाटील, सुभाष पाटील, विजय पाटील, दिलीप पाटील, मंजुषा पाटील आदी शेतकरी उपस्थित होते. केबल चोरीचे प्रकार या 15 दिवसात 3 वेळा झाले. चोरांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना त्रासापासून मुक्त करावे. चोरीचे साहित्य ज्या भंगारवाल्यांना विकले जाते त्यांच्यावरही पोलिसांनी कारवाई करावी. किरण एम गुजर, जिल्हाध्यक्ष, शेतकरी संघटना सनपुले.
Subscribe now and press the bell icon. Never